समृद्धी महामार्गावर ट्रक आणि ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशन हद्दीत आष्टा नजीक समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्स आणि ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये ट्रॅव्हल चालक हा जागीच ठार झाला असून पंधरा ते सोळा प्रवासी जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली. पुण्यावरून नागपूरकडे जाणारी ही ट्रॅव्हल्स होती. यामध्ये अंदाजे तीसच्या जवळपास प्रवासी प्रवास करत होते. घटनेची माहिती मिळताच दत्तापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तसेच मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनचे कर्मचारी व वाहतूक पोलीस आणि M S R T C rescue team या ठिकाणी दाखल झाली व त्यांनी जखमींना तत्काळ ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे उपचारासाठी पाठवले तर काहींना पुलगावला पाठवण्यात आले आहे.